नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, ration card धारकांना मिळणार गणेश उत्सवानिमित्त ह्या बारा वस्तू. तर गणेश उत्सवानिमित्त ration card धारकांना कोणत्या बारा वस्तू मिळणार आहे आणि कोणत्या ration card धारकांना ह्या बारा वस्तू मिळणार आहेत ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Inspired या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं तुम्ही बघू शकता टायटलमध्ये आहे गणेश उत्सवानिमित्त ration card धारकांना मिळणार या बारा वस्तू मोफत. Ration card holders Maharashtra शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलेला आहे. या निर्णयानुसार राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील शिधापत्रक धारकांना गणेश उत्सवाच्या निमित्ताने आनंदाचा शिधा वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. ही योजना राज्यातील लाखो कुटुंबांना लाभदायक ठरणार आहे. योजनेचे लाभार्थी बघू शकता इथे तुम्ही, आनंदाचा शिधा वाटप योजनेचा लाभ घेणाऱ्या शिधापत्रक धारकांचे पुढील गट समाविष्ट आहे. तर इथं बघा, अंत्योदय अन्न योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना प्राधान्य कुटुंब शिधापत्रिक धारक, नंतर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा. तर एकूणच इथं बघा योजनेचे लाभार्थी आहेत, अंत्योदय अन्न योजनेचे जे लाभार्थी आहेत ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे या योजनेचा लाभ म्हणजे मोफत राशन भेटणार आहे. तसेच प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक आणि छत्रपती संभाजीनगर व अमरावती जिल्ह्यातील जे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांना इथं मोफत रेशन मिळणार आहे. तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्हा. या योजनेमुळे एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रक धारकांना लाभ मिळणार आहे. ही संख्या महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येच्या लक्षणीय भाग आहे, जे या योजनेचे व्यापक स्वरूप दर्शविते. वितरणाचा कालावधी आणि वस्तूची यादी. आनंदाचा शिधा वाटप योजनेचे वितरण पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे आणि पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत चालणार आहे. हा कालावधी गणेश उत्सवाच्या काळाशी जुळतो, त्यामुळे ज्यामुळे लोकांना सणासाठी आवश्यक वस्तू सहज उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत प्रत्येक शिधापत्रक धारकाला पुढील चार वस्तू मिळतील. तर आता बघा कुठल्या या चार वस्तू मिळणार आहेत. तर एक किलो चना डाळ मिळणार आहे, एक किलो रवा मिळणार आहे, एक किलो साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल. अशा प्रकारे इथं वस्तू मिळणार आहेत. या वस्तूची निवड विशेष महत्त्वाची आहे. चना डाळ, रवा, साखर हे गणेशोत्सवादरम्यान तयार केल्या जाणाऱ्या अनेक पारंपरिक पदार्थाचे महत्त्वाचे घटक आहेत. तर सोयाबीन तेल हे दैनंदिन स्वयंपाकासाठी आवश्यक असते. योजनेचे महत्त्व आणि प्रभाव. आनंदाचा शिधा वाटप योजनेचा योजना अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. सणा काळातील मदत. गणपतीच्या सणाच्या काळात या वस्तूची मागणी खूप असते. या योजनेमुळे लोकांना या वस्तू सहज आणि सवलतीच्या दरात उपलब्ध होतील. आर्थिक दिलासा. नंतर सवलतीच्या दरात या वस्तू मिळणार असल्याने शिधापत्रक धारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. हे विशेषतः कमी उत्पन्नाचा असलेल्या कुटुंबांसाठी महत्त्वाचं आहे.
नंतर आहे वारकऱ्यांसाठी उपयुक्त असणार आहे. गणेश उत्सवाच्या काळात अनेक वारकरी यात्रा करतात. या योजनेमुळे त्यांनाही आवश्यक वस्तू सहज मिळतील. नंतर सामाजिक समानता. या योजनेमुळे समाजातील विविध स्तरातील लोकांना सणाचा आनंद समान पातळीवर साजरा करण्यास मदत होईल. नंतर स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना. या वास्तूच्या वाढीव मागणीमुळे स्थानिक उत्पादक आणि व्यापाऱ्यांनाही फायदा होण्याची शक्यता आहे. सरकारचे धोरण आणि जनतेचे विचार. अशा प्रकारे कल्याणकारी योजना राबवताना सरकारच्या धोरणाबद्दल आणि त्यांच्या परिणामाबद्दल जनतेच्या मनात विविध विचार असू शकतात. विकास कार्यावरील खर्च. काही लोकांच्या मते सरकारने अशा योजनेऐवजी विकासाच्या कामामध्ये अधिक पैसे गुंतवावेत. मात्र सामाजिक कल्याण आणि पायाभूत सुविधांमधील गुंतवणूक याचा योग्य समतोल साधणे महत्त्वाचे आहे. नंतर बघा आर्थिक स्रोत. लोकांच्या मनात प्रश्न असू शकतो की अशा योजनांसाठी उत्पन्न कुठून येणार? तर यासाठी सरकार कर संकलन, खर्चाचे नियोजन, आर्थिक व्यवस्थापन यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. दीर्घकालीन परिणाम. अशा योजनांचा दीर्घकालीन परिणाम काय असेल याबद्दल चिंता व्यक्त केली जाते. मात्र आपत्कालीन मदत आणि दीर्घकालीन विकास याचा समतोल साधणे म्हणजे महत्त्वाचे आहे. लक्षार्थी लाभार्थी. योजनेचा लाभ खरोखर गरजू लोकांपर्यंत पोहोचतो का याबद्दल प्रश्न उपस्थित केले जातात. यासाठी पारदर्शक आणि कार्यक्षम वितरण यंत्रणा आवश्यक आहे. आनंदाचा शिधा वाटप योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. गणेशोत्सवाच्या काळात राज्यातील लाखो कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र अशा योजनांच्या अंमलबजावणीसाठी यशस्वी सरकार आणि नागरिकांमध्ये सकारात्मक संवाद आणि सहकार्य असणे आवश्यक आहे. योजनेची उद्दिष्ट, त्यांची अंमलबजावणी आणि त्यांचे परिणाम याचे सतत मूल्यमापन करणे महत्त्वाचे आहे. अशा प्रकारचे सामाजिक कल्याण आणि आर्थिक विकास याचा समतोल साधून महाराष्ट्राच्या प्रगती प्रगतीचा मार्ग सुकर होईल. तर हे अशा प्रकारे ration card धारकांना ह्या गणेश उत्सवानिमित्त या बारा वस्तू मिळणार आहेत, मोफत मिळणार आहे आणि कुठले जिल्ह्यात याचा लाभार्थी याचा लाभ घेऊ शकणार आहेत आणि कुठले ration card धारक, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत. व्हिडिओवरती जर तुम्ही पहिल्यांदा आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.